करता मी गेलो. मला सांगताना आनंद वाटतो की या मिसिंग लिंकचा फायदा पुणेकरांना काय आहे. या मिसिंग लिंकमुळे मुंबई पुण्याचं अंतर हे सहा किलोमीटरने कमी होणार आहे, पण अर्धा तास वेळेची बचत या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. कारण आताही येताना एक छोटासा ॲक्सिडेंट झाला तर पूर्ण त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम हा झालेला मला पाहायला मिळाला. आणि आता तो जो सगळा भाग आहे घाटाचा, तो भाग पूर्णपणे आपल्याला अवॉइड करून येता येणार आहे. आणि ही जी missing link आहे, स्थापत्यशास्त्राचा हा देखील एक अद्वितीय अशा प्रकारचा नमुना आहे, कारण देशातला सगळ्यात लांब बोगदा नऊ किलोमीटरचा हा या मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलाय. देशातला नव्हे तर जगातला सगळ्यात रुंद बोगदा, जगातला तेवीस मीटरचा, हा देखील या मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलेला आहे. आणि देशातला सगळ्यात उंच केबल स्टेड ब्रिज, एकशे पंच्याऐंशी मीटर उंच असा केबल स्टेड ब्रिज हाही या मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलेला आहे. आणि म्हणून स्थापत्यशास्त्राचा अतिशय उत्तम नमुना अशा प्रकारे ही missing link तयार झाली आहे. चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झालंय. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत ती आपल्याला सुरू करण्याचा मानस आहे.